हॉटेल शिवराज येथे रेड करून पिटा ॲक्ट प्रमाणे कारवाई. बदनापूर पोलिसांची ही कारवाई. काल दिनांक 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी गुप्त बातमीच्या आधारे हॉटेल शिवराज येथे बदनापूर पोलीस यांनी रेड टाकली असता सदर ठिकाणी देह विक्रीसाठी आलेल्या तीन महिला आणि चार इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर पिटा कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून कारवाई केली आहे. सदर महिला यांना ताब्यात घेऊन राज्य महिला गृह जालना येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही अजयकुमार बन्सल साहेब, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नेपानी साहेब, अपर पोलीस अधीक्षक जालना, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली MT Suravase, police निरीक्षक बदनापूर, स्नेहा करेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष कुकलारे, पोलीस उपनिरीक्षक रणजित मोरे, प्रताप जोनवाल, गोविंद ढोबळ, शाबान तडवी, पूनम सिंग गोळवल, गोपाळ बरवाल, विष्णू कुंटे चालक यांनी कारवाई केली आहे.